नमस्कार मित्रांनो, तर मित्रांनो आपण बघत आहात बिग बॉस मराठी सहाचे अपडेट.
ठीक सात.
तर मित्रांनो बोला विश्वासराव.
काय म्हणतात प्रतापराव?
तर विश्वासराव आणि प्रतापराव, तर मित्रांनो तुम्ही आम्हाला मागच्या हप्त्यापासून बघत आहात.
हम्म. मला असं वाटतंय आपली प्रजा आपल्याला बघून बघून बोर झालेली आहे. आणि आता आपल्या राज्यात काय चाललं आहे प्रतापराव?
तर विश्वासराव, आपल्या राज्यामध्ये आता अंडे चोरी चालू आहे आणि अंडे चोरून आपण लपवण्यात येत आहे.
इतकं घोर अपराध कोणी केला?
तर विश्वासराव, आपल्या राज्य आहे तर आपल्या राज्यामध्ये जो घोर अपराध केलेला आहे तो एका व्यक्तीने घोर चोरी पण केलेली आहे आणि ती एक जोक म्हणून केली होती, पण त्याच्याच अंगाशी आलेली आहे.
इतकी मोठा जोकची चोरी आणि तुम्ही इतकी सिरियस घेताय.
अरे त्या सिरियसली घेण्यासारखी विश्वासराव, कारण की त्या चोरीनंतरून त्याच्या घरच्यांचे वळण बी काढण्यात आले, अपमानित पण करण्यात आलं, पण तरी आम्ही आमच्या राज्यातला जो निर्लज्ज माणूस आहे तो सुधारण्याचं नावच घेत नाही.
आणि हा अपमान घरच्यांचा कोणी केला आहे?
तर मी मित्रांनो, जो घरच्याचा अपमान झालेला आहे त्यानंतरून आता हा विश्वासराव प्रतापराव तुम्हाला बी बोर करत असेल, कारण की ही त्याची सवय नाही. आणि जे मागच्या हप्त्यापासून आपण जे बोर होतोय विश्वासराव प्रतापराव, त्याच्यापेक्षा एकच गोष्ट भारी होती मित्रांनो, ती कोणती माहिती का तुम्हाला? सोनवणे बाई. तर मी सोनवणे बाई आहे, हीच गोष्ट चांगली होती. तर सोनवणे बाईची विश्वासराव प्रतापराव करून उपयोग नाही, जी आहे तीच शेवट.
मी आयुष्य आयुष्य मी आयुष्य
जी आपल्या राज्यामध्ये चोरी झालेली आहे आणि प्रेक्षक पण ह्या गोष्टीला खूप बोर वैतागले आहे की विश्वासराव मागच्या हप्त्यापासून जे आपण करतोय, असं वाटतं मला की प्रेक्षक पण बोर झालेले आहे.
हम्म.
आणि खरंच मित्रांनो,
आणि जाऊ दे, आता मी फक्त आठ दिवस आहे कॅप्टनशीला, पुढं पाहू आपण काय करायचं.
<laughs> मित्रांनो हे बोरिंग जे होते, आपण हप्त्यापासून बोर झालेलो आहे.
हा तर मित्रांनो,
विश्वासराव प्रतापराव एकदा एकदा ठीक आहे, दोनदा ठीक आहे, घडी घडी या गोष्टी करून तर अर्धा अर्धा तास त्याच्यामध्ये घालून आम्हाला पण तुम्ही बोर करू नका बिग बॉस, की प्रेक्षक बोर होतील आणि शेवटी दाखवूच नका त्यांचं ते काय विश्वासराव प्रतापराव, आम्ही वैतागलेलो आहे.
हा वाटलं तर या दोघांना दाखवूच नका.
आणि ह्याच मुद्द्यावरती आज मित्रांनो जे अंडे चोरले होते विश विशालने, तर खरंच एक म्हणजे तुम्ही तो जोक करत होता, त्यांनी अंडे चोरले, पण अंडे चोरायची गरज नव्हती जर तुझ्याकडनं मुद्देच उचलला जात नाहीये. त्या घरामध्ये
तुला मुद्दा भेटत नाहीये, तू मत मुद्दाकडे फक्तच चाललाय, पण मग तू स्वतःवरच तू किचन वतून घेतलं.
हा, स्वतःच्याच अंगावरती
बरं ठीक आहे, चल झालं, तू मजाक मध्ये केलं, पण एक स्टेटमेंट म्हणजे दिव्याचं पण मला आज पटलं नाही.
नाही, खरंच नाही पटलेलं की तू डायरेक्टली त्याच्या घरच्यांच्या वळणावरनं की यांना घरी असंच वळण असेल म्हणून इथं तो चोरी करतोय, हे चुकीचं आहे बोलणं.
हम्म.
आणि त्याला त्यांना तुम्ही जर ती आम्ही तिघांना मी जेवण बनवून देणार नाही, पण हे पण चुकीचं आहे की गोष्ट जेवणावरती कधीच नाही गेली पाहिजे.
हम्म.
जर ठीक आहे तुम्हाला त्याचं आवडलं नाही तर सागर कारंडे बरोबर बोलत होता की
हा, त्याला काहीतरी शिक्षा करा की त्याच्याकडून त्याला न आवडणारं काम त्याला द्या, असं काहीतरी करून घ्यायचं होतं, नाही तर संडास बाथरूम त्याला साफ करायला लावायचं होतं.
हम्म. हा.
हा एक मुद्दा होता, म्हणजे हे करता आला असतं, पण मग तुम्ही रॉंग डिसिजनला वळाले.
तुम्ही तिथं त्याला तिघांना जेवणालाच नाही, ते तुम्ही त्याच्या घरच्यांवरनं बोलणं हे चुकीचं होतं. पण मित्रांनो त्यात मग ती पडणारी तन्वी, तन्वीची टी आर पी कुठं चुकणार आहे का? मग ती कोणताही शब्द असू ती लगेच ती भांडायला सुरुवात करते.
नाही, ती बरं ती मुद्द्यावरच बोललेली, ती पण मुद्द्यावरच बोललेली, तिचं काही चुकलेलं नाही. जर समजा उद्या जाऊन यांनी जर चोरी करून तिच्याच जो बॅगमध्ये म्हणा, तिच्याच जी म्हणजे रूममध्ये जिथं झोपती तिथं ठेवलं तर तो माझ्यावर येईल, त्या मुद्दा त्या मुद्द्याने ती बोलत होती, तिचा मुद्दा बरोबर होता.
पण मग तन्वी आता कोरून कारून मुद्दे काढतीये आणि ती काढलं पाहिजे.
पण दीपालीने काय, दीपाली सय्यदनी काय केलं, तिचा मागच्या हप्त्यात जी चावी चोरीचा झाला होता तो मुद्दा आत्ता या इथं काढला.
हा, मा-, म्हणजे मागचे मुद्दे मागच्या हप्त्यातले कोरून दीपालीने काढणं हे पण योग्य नव्हतं.
आता ते सगळं माहिती होऊन गेलेलं आहे, जनतेला पण माहिती होऊन गेलेलं आहे की ती चावी चोरली कोणी होती आणि ते काय झालं होतं, ते कसलं काय होतं, कोण कोणाला काय बोललं होतं, ते सगळ्या लोकांनी पाहिलेलं आहे. ते काढायची काही गरजच नव्हती, तो काढून एवढा मोठा लाऊड करून भांडायचीच गरज नव्हती.
मग नंतरून पण ती पण दीपाली गेली, सॉरी बोलली.
हम्म. हम्म. म्हणजे ती चुकली होती, चुकीचं वाटली होती.
जर, जर तू चुकली, तुला जर शब्द तिथं तू त्या घरात एकत्र राहून जर समोरचा कायम व्यक्ती बोलतोय, तू त्याच्यामध्ये गैरसमज करून डोक्यामध्ये वेगळे मुद्दे घेऊन जातीये आणि नंतरून तूच पडती खाली, तू आणि नंतर सॉरी बोलतीये, हे चुकीचं आहे.
हम्म. हम्म. आणि हा आणि
एखादा व्यक्ती ठाम मतावरती तिथं राहत नाही हे दिसतंय.
आणि मला ते एक रोशनचं पण मस्त आवड आवडलं.
हा, रोशनचं
रोशननी डायरेक्ट त्याच्या तोंडावर बोलून टाकलं की मला मी शंभर दिवस नाही राहिलो तरी चालेल, एक दिवस राहील, पण ताटमानाने बाहेर बाहेर जाईल.
इज्जतीने राहील, ताटमानाने राहील. आणि रोशननी मित्रांनो आपण पण व्हिडिओ बनवली होती की रोशननी खरं म्हणजे तो ग्रुप सोडला पाहिजे, कारण की ग्रुपमध्ये मजा नाहीये, एकशे एक नगीन आहे.
हम्म. हा आणि आणि त्याला पण कळालं ते, तो पण ते ग्रुप सोडायचा आज बोलला तिथं, तो पण तो ग्रुप सोडतोय.
हम्म.
मग बरोबर आहे ना, जर समजा हे जर ग्रुपमध्ये काही काही करत असेल, असं चोऱ्या माऱ्या करून ठीक आहे मजा केली, पण काय का होईना, चोरी तर चोरीच राहते ते.
आणि हा, ती एक रुपयाची असू या दहा रुपयाची असू, चोरी तर चोरीच असते.
हां, पण मग ते रोशनला नाही आवडलं आणि रोशनला ते त्याच्यात पण ते समोरच्या व्यक्तीचा आपले आई वडील काढतोय, मग ते पण विचित्र आहे वाटलं त्याला, म्हणून त्यांनी ग्रुप सोडण्याचा डिसिजन घेतलाय. बघू आपण तो ग्रुप सोडतो की त्याच ग्रुपमध्ये राहतो की विशाल परत त्याला ग्रुपमध्ये आणतो, हे कळलंच आपल्याला.
आणि म- प्रभूनी तिथं बोलला होता की अं, ज्यांनी आम्ही अंडे चोरले त्याला हागवण लागली पाहिजे. हा प्रभूनी जोरात बोलायला पाहिलं होतं, त्यात तो विशाल विशाल थोडा तरी कांडवला असता, हं, कांडवला आणि तिथंच त्यांनी सांगितलं असते नाही व मी चोरले अंडे.
नाही, तो बोलला जोरात, दोन तीन जण हसले पण.
त्यांनी नंतरून ते विशालनी कबूल केलं की मी अंडे चोरले म्हणून, आणि कबूल केलं की मी तिथं अंडे चोरले म्हणून विशाल.
एक ऍक्च्युली म्हणजे विशालला गेम खेळायला काही राहिलेलं नाही, त्याच्यामुळं तो काही ना काही मुद्दा उकरून काढण्यासाठी असे कुरापती करतोय.
आणि त्याला असं वाटतंय की बाहेर आपण लय भारी दिसतोय.
आणि ते त्याचा गैरसमज आहे. त्याला ते वीस लाख काय वीस, हा कालच तो बोलला प्रभूला वीस लाख फॅन आहे माझे, त्याचा त्याला गर्व आलेला आहे. आपण ते सोनवण्याचा कसा गर्व या हप्त्यात उतरला तसा याचा पण या हप्त्यात उतरला, पण हा नॉमिनेटला आला म्हणजे आला.
या तर ना तर पण मग नॉमिनेटला आलेला आहे.
हम्म
तर मित्रांनो, तर मग विशालला वोटिंग न करता प्रभूला सपोर्ट करा आणि भरभरून वोट करा.
हम्म हम्म
आणि तर मित्रांनो, असेच काही मुद्दे होते आजचे बिग बॉसमधले. आणि ते आज नॉमिनेशन टास्क पण झालेला आहे, पण कोण नॉमिनेट हे फिक्स नाही केलेलं.
आणि मेन म्हणजे मेन म्हणजे एक मला ते पण बोलायचं होतं, प्राजक्ता आहे ना थोडीशी हलक्या डोक्याची आहे आणि तिला गेम तिला काही गेम कळत नाही.
हा, ती तिला गेम जमत नाही.
ती म्हणते की सचिन समोर जास्त दिसतोय ना असं तसं. सचिन तर आम्हाला जास्त वेळ दिसला पण नाहीये, त्याच्यापेक्षा आम्हाला प्रभू जास्त दिसलेला आहे, प्रभूने आम्हाला जास्त एंटरटेनमेंट केलेलं आहे.
हा, तिचं ती
टास्क म्हणजे हा प्राजक्ताला समजलेलाच नव्हता की काय टास्क होता, बिग बॉसनी काय टास्क दिलेला होता आणि कशाबद्दल नॉमिनेशन करायचं होतं हे प्राजक्ताला कळालं नव्हतं. म्हणजे प्राजक्ता अजून गेममध्ये खूप हलकी.
आणि मेन म्हणजे दूध याचा दिव्याचा आणि दीपालीचं ज्यावेळेस नॉमिनेशन होतं त्यावेळेस ॲक्च्युली बघायला गेलं तर दोघं पण दिसणारे व्यक्ती आहे, दोघं दिसले पण आहे. जो व्यक्ती दिसणारा नव्हता तो म्हणजे त्याच्यामध्ये एकच होता, तो म्हणजे ओमकार होता. ते चुकीचं केलं बिग बॉसनी, उलटं सुलटं करायला पाहिलं होतं.
हम्म
पण ठीक आहे, गोष्टी उलटं सुलटं नसता पण मग सरळ बरोबर बिग बॉस करतो की की हे सगळं बिग बॉसच्या हातात असतं.
हम्म नाही नाही बिग बॉसनी हा जो मुद्दा होता प्रभूचा आणि सचिनचा, हा बरोबर आलेला होता, दोघांना बरोबर उभं केलेलं होतं, कारण की सचिन जास्त दिसेल नाहीये, प्रभू जास्त दिसेल होता.
पण हां.